नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. चाळीस उस्मानाबाद म्हणजे धाराशिव लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी तशी संत नाही, पण एवढेही गतिमान अशी सुरू आहे असं म्हणता येणार नाही. दुपारी साधारणतः <clears throat> सव्वा दोन वाजेपर्यंत या मतदारसंघातील एकूण होणाऱ्या एकोणतीस आणि त्याच्या पुढं पाच बूथची मतमोजणीतील सोळा मतमोजणींच्या फेऱ्या संपलेल्या आहेत. सोळाव्या फेरी अखेर या मतदारसंघातील महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी चार लाख पंचवीस हजार पाचशे बासष्ट एवढी मते मिळवली. तर त्यांच्या विरोधात असलेल्या महायुतीच्या राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या उमेदवार सो अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांनी दोन लाख चव्वेचाळीस हजार सत्तर एव सत्तर एवढी मतं मिळवली होती. सोळाव्या फेरी अखेर महाविकास आघाडीचे उमेदवार ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी एक लाख एक्क्याऐंशी हजार चारशे ब्याण्णव एवढ्या मत मतांची सो अर्चना पाटील यांच्यावर आघाडी घेतलेली होती. ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जेव्हा निवडणुकीपूर्वी जनसंवाद यात्रेवर या मतदारसंघातील औसा येथे त्यांनी पहिली सभा घेतली आणि त्या सभेत ओमप्रकाश राजेनिंबाळकर यांनी आपल्या पक्षप्रमुखांना गेल्या वेळीसपेक्षा, म्हणजे गेल्या वेळी त्यांनी एक लाख सत्तावीस हजारवर दोन तीन थोडीफार मतं घेतली होती, त्यावेळेस पे त्यावेळी पे त्या यापेक्षा मी एक का होईना मत अधिक घेऊन या मतदारसंघातून विजयी होऊन दाखवील असं आत्मविश्वासानं शब्द दिला होता आणि तो शब्द त्यांनी पाळला हेच आज दिसून आलं आहे. त्यावेळी त्या सभेत बोलताना ओमप्रकाश राजेनिंबाळकर म्हणाले होते की मला येथील लोक म्हणतात की मी दोन हजार एकोणीसला जे निवडून आलो ते मोदी लाटेमुळं किंवा मोदी छायाचित्र माझ्या ह्याच्यावर असल्यामुळं, पण हे धांदात खोटं आहे. त्यावेळीही मी बाळासाहेब ठाकरे, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील कैलासवासी पवनराजे निंबाळकर या तिघांच्या आशीर्वादामुळं मी विजयी झालो होतो. आणि आता मोदींना आमच्या मोदींचं फोटोसुद्धा आमच्याबरोबर नसणार नसला नसणारच आहे आणि मी परत इथून या मतदारसंघ संघातून यावेळी दुसऱ्या वेळी खासदार म्हणून गेल्या वेळेसपेक्षा अधिक मताधिक्यानं निवडून येईल असं ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी त्या भरसभेत सांगितलं होतं. आणि त्यां त्यांनी त्यांना त्यावेळेसपासूनच काय आत्मविश्वास होता हे मतदारांनी त्यांचा आत्म त्यांना मतदान करून त्यांचा आत्मविश्वास सार्थ केला आहे. इकडे लातूर लोकसभा मतदारसंघात घासून असं हे चालू आहे. चौदाव्या दोन वाजेच्या आसपास तिथं चौदावी फेरी संपली होती आणि त्यावेळी महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे तेथील उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे हे जवळपास तेरा हजारापेक्षा जास्त मतांनी आघाडीवर होते. इकडं सोलापूरमध्ये महाविकास आघाडीच्या आमदार प्रणिती उमेदवार प्रणिती शिंदे आणि महायुतीचे भाजपचे उमेदवार राम सातपुते यांच्यातही घासून अशी लढत चालू असल्याचं दिसतंय. कधी सातपुते पुढे जातात तर कधी प्रणिती शिंदे पुढे जातात. माग म्हणजे बा दहा बाराव्या फेरी अखेर प्रणिती शिंदे यांनी परत या मतमोजणीत आघाडी घेतली होती. बीडमध्येही असंच घासून हे सुरू आहे. तरीही तिथं जवळपास चौदाव्या फेरी ते तेराव्या फेरी अखेर महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार बजरंग सोनवणे हे जवळपास आठ हजार म मतांनी मताधिक्यावर होते. धाराशिव लोकसभा मतदारसंघाला शेजारीच खेटूनच असलेल्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघातही अगदी असंच चित्र मतमोजणीत दिसून येत आहे. आता या तिथं जवळपास बाराव्या तेराव्या फेरी अखेर महाविकास आघाडी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी तेथील विद्यमान खासदार भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यावर जवळपास दहा हजारापेक्षा जास्त मताधिक्य घे घेतलेलं दिसून येतं. इकडं बार्शी विधानसभा मतदारसंघाला खेटून असलेल्या माढा लोकसभा मतदारसंघातही महाविकास आघाडीचेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे जवळपास पस्तीस ते चाळीस हजार मताच्या मता मतांनी सध्या आघाडीवर आहे. आज आत्ता यावेळेस एवढं तुर्तास एवढंच. धन्यवाद.